नमस्कार मित्रांनो, मी नचिकेत कृषी केंद्राचा प्रोप्रायटर माधव कदम.
नमस्कार.
आज आपण बाबूराव खराटे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. वसमत तालुक्या इथली बाबूराव खराटे न राजाभाऊ सौंदनकर याची शेती केलेली आहे त्यांना बटाव. तर त्यांना माझ्या दुकानी येऊन प्रत्येक वेळेस विचारपूस करून औषधी आणलेली आहे आणि दरवेळेस औषधी नेते वेळेस आम्हाला म्हणत होते की बाबा खर्चा पुरत नाही. तरी इथून पुढे आपण शेतकऱ्याचं नाव, गाव, त्यांच्या सोपत्नी बी सोबत आहेत. शेतकरी राजा, तुमचं नाव सांगा.
बाबूराव ज्ञानोजी खराटे.
बर.
कवठा.
अं, काकू, तुमचं नाव सांगा.
सुनंदा बाबूराव खराटे, कवठा.
हा काकू, दरवर्षी तुम्ही हळद घेता ना कवठ्याला?
दर दरवर्षी हळद घेतो, पण आधी आज कशीच कधीच निघाली नाही अशी हळद.
बरं.
या दरवर्षी कीड लागत होती, यावर्षी कीड लागलेली नाही.
ही शेती कोणाची काकू?
हे राजाभाऊ सौंदनकर.
राजाभाऊ सौंद कवठ्याहून येऊन इथे शेती करता तुम्ही?
कवठ्याहून येऊन आम्ही रात्री बेरात्री बे पाणी द्यायचं, तिकडून गाडीवर येणं जाणं करायचं, कधी इथं राहायचं, बट्टावून केली.
बरोबर आहे. म्हणजे बटाई बटाईनं शेती करता, घरची करून ही पण करता.
घरची करून ही करतो, तर आठ एकर शेती आहे इथं.
बरोबर. ही आठ एकर शेती आहे.
हं.
अं, विशेष म्हणजे कवठ्याला याच्या आधी तुम्ही हळद खूप घेत असाल.
हो, खूप वेळेस घेतली.
याच्या आधी असं कधी उत्पन्न आलं का तुम्हाला?
नाही नाही, आलं नाही आतापर्यंत, आद- आलं नाही.
उत्पन्न नाही आलं. बरं, आधी तुम्हाला दुकानदाराचा राग येत असेल, बाबा खर्च लई व्हायला.
मी या मनी वाटेकराला बी म्हणीत, यांना म्हणीत की तुम्ही अं, एवढाले औषधं आणू नका, आपल्याला काहीच पडना झाले.
मग आमचे बंधू तुम्हाला काय म्हणले, एकदा विश्वास करू दे.
करा म्हणले, विश्वास एकदा घेऊ तर आपल्या नशिबानं होईन, नाही तर नाही व्हायची, खर्चाला घ्यायचं नाही म्हणले.
हा.
हा.
अं, तर शेतकरी मित्रांनो, यांना भद्रा कंपनीचे प्रोडक्ट आणि मार्चन कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि स्पेशल डोस मी त्याला दिलेले आहे. जास्त करून आम्ही दोन कंपनीचं मार्क रिकमेंड भरपूर केलेलं आहे, मार्चिन आणि भद्राचं.
हं.
त्यामुळे त्यांना हे विक्रमी उत्पन्न आलेलं आहे. आणि शेतकरी प्रेमळ आहे, गरीब शेतकरी असून यांनी खर्चाला कुठून काय पैसे आणले मला माहित नाही, पण त्यांना वेळोवेळी पैसे आणून वेळोवेळी त्याची ड्रिंचिंग, फवारणी, आठ वाजता पण ड्रिंचिंग केली, सकाळी केली, सायंकाळी केली आणि हे उत्पन्न त्याला विक्रमी उत्पन्न तीस गुंठ्यामध्ये चाळीस क्विंटल आवरेज येईल हे त्याच्या तोंडून ऐकू आपण.
आमच्या हं.
किती आवरेज येईल?
हे चाळीस क्विंटल ॲव्हरेज येईल.
चाळीस क्विंटल ॲव्हरेज आहे.
धन्यवाद. तुम्ही या उत्पन्नाला खुश आहात का?
खुश आहेत.
हो.
इथून पुढे गावात काय सांगसाल?
आम्ही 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 गावात सांगणारच, बाबा तुम्ही माधव यांना भेटा आणि हा हा यायला भेटा आणि यायच्या सल्ल्यानुसार तुम्ही औषधी वापरा आणि उत्पादन वाढवा.
हम्म, नचिकेत कृषी केंद्राला धन्यवाद. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
हो.